हे थांब रे इकडे.
फुगले तर पाहिजेत की केस. इथं इथं कर असं बघा, इथं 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 कसं वाटतंय.
डोळे बघ की निसते हो. डोळे बघ.
डोळे बघ, डोळे बघ मंगू, इकडे बघ. हे हे ए मंगू, हे हे इकडे बघ. हे लाजती बाई, लाजती मी. लाजती काय लाजती? हा तो इचरायला लागला तो. छान वाटते का एकदम? आ हा हा हा, मस्त मालिश चालू आहे.
बस का? कंगवा द्यायचा?
अजून करू का?
कंगवा देते, कंगवा
धर कंगवा.
धर आहे, डोळे उघड.
कंगवा धर.
धरक.
हा मला झोपत लागायला लागली बाबा.
उठ रे झोपीच्या गोळ्या.
हवे.
धंदे चालले आता, पडायला लागलो मी कुठे.
खाजू दे जरा, खाजू दे. अंगाला छान वाटते, एकदम छान वाटते. इथं तर खाजवल्यावर काही विचारूच नका, झोपच लागते मला नुसती. असं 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 जरा असा जरा भांग पाडायचा असतो असा छानपैकी. तो पाडतच नाही काय. असं जरा खाजवायला लागले इकडल्या साईडला, जरा इकडल्या साईडला.
जरा हिप्पीच रे हिप्पी.
हॅप्पीवाली माणसं लई चालू असतात, साधीच राहू द्यायची. साधा छान दिसत.
मसाज पार्लर आहे, मसाज पार्लर मंग्याचं.
सेवा चालू आहे, सेवा सेवा. हा मोकळी मोकळंच झालं बघा अंग एकदम. लय थकल्यावानी झालं. रात्रभर पिलं काय झोपू देत नाहीत मला अजिबात, म्हणून नुसता थकवा येते, नुसतं थकवा येते, नुसतं थकवा येते.
भास्कर केवढी करती.
थोड्यासाठी राहिली राहा राहा, <laughs> थोड्यासाठी राहिली राहा राहा. थोडा वेळ खेळव, थोडा वेळ खेळव, थोडा वेळ. ह्याक मग ह्याक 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 इकडे. दूध आज काय नाही.